Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे AC, non AC, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता RS number 175/7, plot number 17, U number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number 7057050303, 9130979979 आणि प्रवीण पाटील 7057052020. धन्यवाद.
आदर्श विद्या मंदिर व रामभाऊ जगताप हायस्कूलमध्ये जागतिक महिला दिन व आजी गौरव दिन उत्साहात संपन्न. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून प्रसिद्ध लेखक माननीय श्री कृष्णात कोरवी तसेच संस्थेचे कार्याध्यक्ष माननीय श्री रमेश मर्दासाहेब, कार्यवाह माननीय सौ मीनाक्षी तंगडी दिदी, संचालिका माननीय सौ मीनल कंदले दिदी उपस्थित होत्या. या सोहळ्याची सुरुवात आजीच्या पाद्यपूजनाने करण्यात आली. यावेळी उपस्थित आजींनी आपली ओळख सांगत आपल्या नातवंडाची माहिती व शाळेबद्दलचे विचार व्यक्त करून आजींनी जीवनाचा जीवनपट उलगडत यशस्वी स्त्रीत्वाचे दर्शन घडवले. यानंतर नारी शक्ती गीताने मुख्य कार्यक्रमाला सुरुवात झाली. मान्यवरांच्या हस्ते थोर महिलांच्या प्रतिमांचे पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी गीता साळुंखे यांनी बंदिनी हे गीत सादर करत स्त्रियांचे भावविश्व उलगडले. आलेल्या अतिथींचे स्वागत मुख्याध्यापिका सौ गीता खोचरे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री रमेश मर्दा साहेब यांनी करून महिला दिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. अतिथींचा परिचय सौ सरिता गोनुगडे यांनी करून दिला. यानंतर कुमारी जुवेरिया मुल्ला या विद्यार्थिनीने आपल्या भाषणातून महिला दिनाचे महत्त्व सांगितले. या दिनाचे औचित्य साधून SIT कॉलेजचा बेस्ट टीचर अवॉर्ड मिळालेल्या सौ धनश्री बिरादार, पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या वतीने दिला जाणारा आदर्श क्रांतीज्योती पुरस्कार सौ शेहनाज मोमीन यांना मिळाल्याबद्दल तसेच संविधान जागर मंच व लोकहिरा न्यूज यांच्या वतीने उपक्रमशील शिक्षिका म्हणून सौ गीता साळुंखे तोडकर यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. त्याचबरोबर महिला दिनानिमित्त शाळेतील महिला शिक्षकांसाठी घेण्यात आलेल्या ऑनलाईन प्रश्नमंजुषा स्पर्धेत सौ सुप्रिया जाधव प्रथम, सौ गीता खोचरे द्वितीय आणि कुमारी मृणाल देगावकर तृतीय यांनाही बक्षिसे देऊन सन्मानित करण्यात आले. उत्तम मनोगत व्यक्त केल्याबद्दल लाखे आजी, पोटे आजी व पटनावर आजी यांचे बक्षिसे देऊन सन्मान करण्यात आला. यानंतर लेखक श्री कृष्णात कोरवी यांनी वाटणी या कौटुंबिक कथेतून मानवी मनाचे दर्शन व मानवी वृत्ती यांचे दर्शन घडवून आणले. तसेच हसत खेळत जुन्या लोकांना सांभाळण्याचा मूलमंत्र दिला. यानंतर नाटक, नृत्य, अंगाई, उखाणे, कन्नड गीत अशा कला उपस्थित आजी व नातवांनी सादर केल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री नागेश चिल्लाळ सर तर आभार सौ शेहनाज मोमीन मॅडम यांनी मानले. यावेळी हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री अशोक शिंदे सर, सर्व शिक्षक वृंद, विद्यार्थी, आजी मोठ्या संख्येने उपस्थित होते.